Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आता बाल्कनीमध्ये ऊन नाही आलं तरीसुद्धा का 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 कुणास ठाऊक, समोरच्या बिल्डिंगवर ॲक्च्युली खूप ऊन आहे आणि मी असं बघू नाही शकू राहिली सरळ डोळे उघडून. आणि आता दहा साडेदहा वाजत आले. आज सोमवार आहे, माझा उपवास आहे आणि जी हाऊस हेल्पर या घरासाठी लावल्या लावण्यात आली ती आज कबूल तर केलं आहे तिने यायचं, तरीसुद्धा मी कामं करून घेतले, झाडू पोछा डस्टिंग वगैरे ते सगळं मी करून घेतलेलं आहे. इवन माझी देवांची पूजा वगैरे करून झाली, आंघोळ झाली, पूजा झाली. तर काल सात वाजता मी तो मसाले भात खाल्ला होता. तर आता उपवासाच्या दिवशी तर एवढी मला भूक नाही लागत, परंतु बाहेर असली की मग मला लागते भूक. तर आता मी काहीतरी खायचा विचार करते. करीना खाली गेली होती, खाली गेली नाही, मी तिला खाली पाठवलं. तिच्या दुकानाच्या खाली हे काय म्हणतात त्याला, दुकान आहे, तिच्या घराच्या खाली दुकान आहे. तर मग मी करीनाला पाठवलं होतं की बाई जा आणि माझ्यासाठी राजगिऱ्याचे लाडू घेऊन ये. मला सकाळी सकाळी गोड खाण्याचं क्रेविंग होतं, गोड. तर मग मी विचार केला की राजगिऱ्याचे लाडू आणि दूध खाऊन घेऊ. घराचं तर माझं काही बोलायचीच इच्छा नाही आता, काही मला काही बोलावं असं मला वाटतच नाही आहे. जे काही घडेल ना ते मी तुम्हाला प्रत्यक्षात आता दाखवेल. तर मी इथे राजगिऱ्याचे लाडू आणि दूध घेतलेले आहे खाण्यासाठी. हे आहे माझं आजच्या दिवसाचं फराळ. मी चेंज केलेलं आहे कारण की प्रशांतजींचा फोन आला होता. त्यांचं म्हणणं असं लांब राहून काहीच होणार नाही, आपल्याला तिथे जाऊन ॲक्शन घ्यावी लागेल काहीतरी. तर मग आता प्रतीकला मी फ्रेंडच्या घरून बोलवलं आहे आणि मी देखील चेंज केलं जाण्यासाठी. पण मला एकदम आठवण आली, म्हणजे माझ्या डोक्यात आलं की आता त्या फ्लॅटचं काय होतं काय नाही. तर मी आता विचार करते की दोन चार म्हणजे हॉटेल्स वगैरे आहे, पण आता मेंटॅलिटी जेव्हा खराब असते ना तेव्हा आपला इतका मूड नसतो नाही का की कुठेतरी थांबू, छान लंच करू वगैरे असं. तर म्हटलं आता प्रतीकला यायला वेळ आहे, तर मी आता परत चेंज करते आणि दोन चार पोळ्या आणि एखादी भाजी बनवून घेते. कारण माहीत नाही आता नेमकं काय होईल सोसायटीमध्ये, त्याच फ्लॅटमध्ये कंटिन्यू करतो की वरच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होतो ते तिथं गेल्यानंतरच कळेल. तर आता परत चेंज करून पोळी भाजी करून घेते.
हाय गाईस,
तू मला कोण असं का दिसतो माहिती आहे का? ती म्हणजे त्याचं नाक नाही मला आवडत, पण अंकिता लोखंडेचा हसबंड माहिती आहे का, विकी.
चला इधर आदमी को ऋतिक रोशन बनना है, अंकिता लोखंडे का
कदाचित मी त्याला जरा वेळापूर्वी पाहिलं आणि लगेच लगेच तुला पाहिलं, तुम्हाला तसंच दिसतो.
म्हणून तसं वाटत असेल तुला.
गाईज हा एखाद्या गुंड्यासारखा नाही, तो अंकिताचा नवरा गुंडा आहे असं नाही, पण प्रतीकचा हा जो गळ्यातले तर साखळदंड, ते हातातलं साखळदंड, याची ही दाढी, हा गॉगल, त्या कानातल्या बाळ्या, एखादा गुंडासारखा दिसतोय का?
गुंडा आदमी गुंडे जैसे दिखेगा ना.
ते छान, किती छान मस्त मी तीन बटाटे मला सापडले आणि तीन कांदे. तर कांदा बटाट्याची छान अशी सुकी भाजी बनवली आहे. त्याचबरोबर मी इथे पोळ्या बनवलेल्या आहे. जेव्हा मी घरून असं काही घेते ना, प्रतीकला बिलकुल आवडत नाही. त्याला असं वाटतं की बाहेर तर सगळं मिळतं.
कांदे बटाट्याची भाजी,
ते बघा कांदा बटाट्याची भाजी.
कांदे बटाट्याची भाजी.
यस, कांदा बटाट्याची भाजी. हे बघा, करीनाला बिना कांद्याचे पोहे केले, तिच्यासाठी रात्री छोले भिजवून ठेवले, म्हणजे तिची कुक बनवेल. आणि ओटा बिटा भांडी सगळं सगळं क्लीन केलं गेलं चकाचक. माझं सगळ्याच मुलांना बाहेर खायला आवडत असतं, त्याच्यामुळे प्रतीकला असं वाटतं मम्मी घरचं का घेते, पण आपल्याला नाही माहीत राहत बाहेरचं फूड. मी नेहमीच घेते असं नाही, कधी घेते जमेल तेव्हा. आत्ता मी का घेतलंय आम्हाला काहीच माहीत नाही ना, तिथे जाऊन काय होणार आहे, फ्लॅटचा सिनॅरिओ ते कळेलच पुढे. परंतु आपण घरी जे फूड बनवतो घरचं कधी पण बेस्ट असतं. आपल्याला माहिती असतं आपण कुठलं ऑइल वापरलं आहे, कुठला आटा वापरला आहे, सगळ्या वस्तू कुठल्या वापरल्या आहे. माझा तर उपवास आहे, पण त्या दोघांसाठी मी हे बनवून घेतलं. ऑलरेडी किती वाजले पोरांनो?
पाऊन वाजले.
बापरे, एक वाजले, ऑलमोस्ट जेवणाचा टाइम झालाय. पण आता आम्ही निघतो पाच मिनिटामध्ये घरामधनं. ते मी पॅक करून घेते पोळ्या भाजी आणि आम्ही निघतो आता. बोलली मला तुम्ही उघडं नाही ठेवत तर बेस्ट आहे. आता जूनमध्ये होणार येणार आहे ॲग्रीमेंटसाठी. आणि आता घर कसं केलंय आपण एकदम नीट क्लीन, तर ते जूनपर्यंत ॲज it is राहिलं पाहिजे. तर बायांचा भरोसा नाही, बघ येतो येतो म्हणताना येते नाही.
ते येतच नाही मग त्याच्यात काय करू मी?
हां, म्हणून मग हे शक्यतो बंद ठेव, म्हणजे धूळ येणार नाही आणि त्यांना छान वाटेल. काल बघ याने आल्याला नोटीस केलं ना की फ्रेश आहे.
तू बुट घालून फिरतोय बघ ना.
चल जाऊ दे आता, चल कर नमस्कार. देव तुला सद्विवेक बुद्धी देव, खूप अभ्यास कर, देव तुझे सगळे स्वप्न पूर्ण करो, प्रयत्नार्थी परमेश्वर.
खाली येते का?
नाही नाही नको, हेच आहे. चल
चल चल.
I mean bye guys. तुम्ही मला दिसाल, मी तुम्हाला मी तुम्हाला दिसेल पाच दिवसांनी.
कस काय?
मी घरी येते पाच दिवसांनी.
अरे यार, <laughs>
ते पाच दिवसांनी नुसतं पाच दिवसाला येते मी.
पाच दिवसासाठी येते. तू पुण्यात राहूनही तुझी मराठी अशी मिक्स्ड अप का आहे? अशी तर फोनवर खूप ॲक्सेंट मारते तू फ्रेंड सोबत असते तेव्हा.
कारण हट, मी नाही मारत, मी नाही बोलत असं.
हा, मी आता निघाली आहे आणि मी येते आहे, है की नाही मम्मा?
मग मी कसं बोलते?
<laughs> खूप ॲक्सेंट येतो तुला तू फ्रेंड सोबत असताना.
हो त्याला सांग ना पाणी टाकलं संतोष.
जाय नाही, मला ओळखत नाही काय नाही मी कसं.
मी सांगू का, मी चालले म्हणून करीना खूप दुःखी, खूप दुःख झालं तिला, खूप रडते ती. तिला म्हटलं काय रडू नको.
गाईज, मी पाच दिवसात परत येते तुझ्याकडे.
हा, चार पाच दिवसामध्ये करीना येणार आहे. I hope की मला नवीन फ्लॅट मिळेल आणि पाच दिवसात माझं घर सेट होईल.
होईल होईल.
घर सेट झाल्याशिवाय येऊ नका बाई, तुम्हाला धुळीची ॲलर्जी आहे त्याच्यामुळे. चला प्रतीक गाडी टर्न करतोय.
तर फोन करा, मम्मीने बनवलंय ते खा. याला वडापाव खाऊन घेते मम्मी.
काय झालं, आम्ही चाललो होतो आणि मला ऊस दिसले, तर मी प्रतीकला बोलले, प्रतीक कुठे छान असा रस. तो बोलला मम्मी आत्ताच गेलं. म्हटलं हो, मग ते बघूनच मला आठवलं. तर चक्क रस पिण्यासाठी प्रतीकने गाडी युटर्न युटर्न घेतलाय रस पिण्यासाठी.
खाने पीने में नो कॉम्प्रोमाइज.
हम्म तर आम्ही युटर्न घेऊन आलो. चल, मला रस खूप आवडतो. रस आवडण्यामागचं एक कारण असं की मी छोटी असताना माझ्या वडिलांचं रसवंती गृह होतं, ज्याच्यामध्ये आम्ही खूप रस प्यायचो. ज्याच्यामध्ये ज्या हाताने मी मोबाईल पकडलाय राईट हँड, तो पण माझा रसवंतीच्या मशीनमध्ये गेलेला आहे. खूप सगळ्या आठवणी रसवंतीच्या. तर मला लहानपणापासून रस खूप आवडतो आणि प्रतीकलाही आवडतो. तर आता आम्ही रस पिणार आहोत. ॲक्च्युली माझा उपवास आहे. मी घरी राजगिऱ्याचे लाडून दूध खाल्लं, परंतु आता मला परत इच्छा होते. मला लस्सी पण खूप आवडते, तर लस्सी पिऊ म्हटलं आता आम्ही.
Food hub.
हां, खोपोलीला फूड हबला आम्ही थांबलोय थांबतोय. प्रचंड ऊन आहे. मी भाजी पोळी आणली, पण प्रतीक काय भाजी पोळी आणि कुठे खाईल ना, आणलंय म्हणजे काय. आणि तो म्हणतो कांदा बटाट्याची भाजी खाऊ का असं. आता बघू हा काय खातो, आपण काय हेल्दी ऑप्शन खाईल.
हे माझं
उन्हाळ्याचे ब्लॅक कपडे घालायचे नसता, ऊन जास्त लागतं.
माझ्याकडे ब्लॅक आणि व्हाईट आणि रेड तीन ऑप्शन.
मग व्हाईट घालायचे ना. मी तुला म्हणते माझंही ब्लॅक पॅन्ट आहे. मध्ये कायमच प्रचंड गर्दी असते, कारण की इथे खूप सगळे ऑप्शन्स आहे ना, त्याच्यामुळे. मी प्लेन लस्सी घेतली उपवास आहे म्हणून. प्रतीक उत्तप्पा घेतोय I think.
Lassi इधर.
हा एवढासा लस्सीचा ग्लास, याची प्राइस आहे एकशे वीस रुपये. क्वांटिटी खूपच कमी आहे. हा उत्तप्पा गाईज, पंधरा मिनिटं लाईनीमध्ये उभं राहून हा आणलेला आहे.
हा, कारण की प्रत्येक रेस्टॉरंटची एक सिस्टीम असते, त्यांना ती फॉलो करू दिली, मग आपल्याला परफेक्ट भेटतं. घाई गडबडमध्ये आरडाओरडा करून सगळ्या जागेवर सगळे
अच्छा, म्हणून तू घाई नाही केली का, की परफेक्ट पाहिजे असतं तुला. तू जसं घरात म्हणतो बघ.
एक माणूस बनवत होता डोसा आणि उत्तप्पे, तो ऑर्डर वाईज बनवत जात होता आणि तो देत होता, मी बघत होतो ना.
आम्ही नाही पंधरा मिनिटं उभं राहिलो असतो उत्तप्प्यासाठी, ना मी ना पप्पा. <laughs> प्रतीकला म्हटलं, तू मेरे साथ चल के अपना भाव मत बढा. तो बोलला, मला कोणाला मागे सोडायची सवय नाही, म्हणून मी थांबलो. गाईज, आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत आमच्या नवीन सोसायटीमध्ये. हे बघा गाईज, दोन तीन वर्ष दोन दोन तीन दिवस मी प्रशांतजींना सोडून गेल्यामुळे त्यांची हालत मजनूसारखी होऊन गेली. व्हाईट दाढी आली चक्क त्यांना आणि ते मला गणेश आचार्यसारखे दिस. आणि हा मला संजय दत्तचा फ्रेंड सर्किट.
ए,
हॅलो, हाँ, काय?
हे किचन आहे जिथे आमच्या सामानाचे खोके आणि किचनची अवस्था बघा. हा बघा, हा माझा स्टूल, त्याचं ते सिल्वर फॉईल निघाली. हा माझा संसार असा पडलाय बेवारस सारखा. घराची अवस्था दाखवते मी तुम्हाला.
ये सब जो किया ना, मुझे पूछना चाहिए था। इसमें अगर कुछ टूटा, बहुत गड़बड़ करता मैं। मेरा एक भी चीज टूटा तो मैं बहुत गड़बड़ करता।
बस एवढी इथे रॅक बनवली. हा माझा संसार. हे करलॉनचं बे काय कुठलं ते मॅट्रेस फोल्ड नसते करायची, ती पाहिली का कशी पडली.
माझी टीव्ही झाली.
बापरे, ह्या बाथरूम मध्ये भरलंय.
कसं आलं? चल.
तो तो चपट्या बॉक्स मध्ये आला.
काय ते कोणी बघितलं ते.
खूप आपल्या सामानाचा हाल झाला.
काय करू, घेऊ ट्रायपॉड घेऊ?
हा हा नाही कुठं
टूटा फूटा नहीं, उसमें तीन लैपटॉप है मेरा।
सांगा, म्हणजे अजून खोलून बघायला.
हाँ, आपका आपका कपड़ा निकालना है तो मेरे को पूछना ना कि मैं।
आताही आम्ही त्या फ्लॅटवर आलो होतो आणि प्रचंड वाईट परिस्थिती आहे. आमच्या सामानाची पूर्ण वाट लागलेली आहे. ते करलॉनचं बेड आहे जे की फोल्ड नसतं करायचं, ते फोल्ड करून फेकलंय कशा पद्धतीने. पूर्ण सामानावर घाण आहे, म्हणजे इतकं वाईट वाटतंय ना, म्हणजे अक्षरशः वाट लागली. आणि तुम्हाला दाखवलं मी अशा पद्धतीने माझा संसार तिथे पडलेला आहे. आणि ज्या पद्धतीने ज्या स्पीडने काम चालू आहे, अजूनही आठवडाभर ते काम होईल असं वाटत नाही. तर ओनरशी आम्ही बोललो. आम्ही ज्या ब्रोकर थ्रू आम्ही ओनरला भेटलो होतो त्या ब्रोकरच्या ऑफिसला आमची ओनरची मीटिंग झाली. आम्ही त्यांना हेच सांगितलं की अजून अजून आठवडाभर तुमचं घर रेडी होणार नाही, तुम्ही आम्हाला आमचे पैसे देऊन टाका. काल जे त्या गोष्टीला तयार नव्हते भाडं कमी करायला, आज ते त्या गोष्टीला तयार आहे. परंतु भाडं जरी त्यांनी कमी केलं पण म्हणजे परत आठवडाभर वाट बघणं आणि सामानाची जी वाट लागते ती तर वेगळीच. तर शेवटी आम्ही त्यांना सांगितलं की नाही, आम्ही नाही थांबू शकत आठवडाभर. आणि जे आम्ही ॲडव्हान्स रेंट दिलं होतं त्यांना त्याचा बेरर चेक दिला, जो आम्ही उद्या कॅश करू शकू. आणि बाकी जे डिपॉझिट दिलं होतं त्याचा त्यांनी आम्हाला नेक्स्ट मंडेचा चेक दिला आहे आणि रिक्वेस्ट केली आहे की मला विचारल्याशिवाय बँकेत टाकू नका, म्हणजे त्यांना खात्री नाही की पुढच्या सोमवारपर्यंत बी पैसे येतील असं असं. पण त्यांनी आम्हाला शब्दही दिला आहे की माझ्याकडून जेवढं लवकर होईल मी तुम्हाला पैसे करून देईल, झाले तर दोन चार दिवसात येईल. आणि ब्रोकरलाही आम्ही सांगितलं की तुझी जबाबदारी आहे. ब्रोकरने पण त्या ओनरला सांगितलं की तुमची जबाबदारी आहे सर, तुमच्यामुळे खूप त्यांचे हाल झाले, तुमचा कार्पेंटरने काम केलं नाही आणि कारण नसताना ही फॅमिली एवढी सफर होते, तर तुमची चुकी आहे. तर मी त्यांना सांगत होते की आम्हाला आता परत शिफ्टिंगला पैसे लागतील आणि तर त्याचा खर्च तुम्ही उचला म्हटलं, पाच हजार रुपये तर कसे कसे पण लागतीलच. सेम सोसायटीत जरी आम्ही फ्लॅट बघितला तरी पाच हजारच तर लागणारच आहे. तर मी त्यांना सांगत होते की ते तुम्ही द्या. परत ॲग्रीमेंट झालं होतं, ॲग्रीमेंटला खर्च आला होता दोन अडीच हजार रुपये, ते द्या. पण कशाचं काही नाही दिले त्यांनी. आणि नाही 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 मी नाही देऊ शकत. आणि आता चेक घेतले आम्ही त्यांच्याकडनं. आता आम्ही सेम सोसायटीमध्ये फ्लॅट बघतोय, फायनल करतोय. केल्यानंतर शिफ्ट झाल्यानंतर तो तुम्हाला नंतर दिसणारच आहे. मी तुम्हाला काल जे बोलली की मिळतोय, तर तो फ्लॅट खाली झाला आज, पण तो आता काही दाखवण्यासारखा नव्हता. मी घर सोडलं तर मी कसं क्लीन केलं होतं एकदम चकाचक, पण ज्यांनी सोडलंय त्यांनी क्लीन वगैरे केलं नाही, तर तिथे घाण आहे आणि तिथे वॉर्ड्रोबचं काम चालू होतं, त्याच्यामुळे तिथेही वॉर्ड्रोबचं काम चालू आहे, पण जे म्हणता उद्या देतील, तर त्याच्यामुळे मी त्या फ्लॅटचं काही शूट घेतलं नाही. पण मला तोही विशेष आवडू नाही राहिला. पण आता काय, हे लोक मलाच दोष देत आहे की तू तर आल्या आल्या खूप तुला सोसायटी आवडली होती आणि आता मला ते फ्लॅट खूप छोटे वाटत आहे. पण ठीक आहे, आता काय, प्रशांतजी प्रतीक यांचं म्हणणं असं की आता सेम सोसायटीमध्येच शिफ्ट करून घेऊ, एखादा वर्ष काढून घेऊ, मग पुढे बघू. आत्ता मला ते घर खूप छोटं वाटतंय, माझा संसार येणारच नाही त्याच्यामध्ये. तर जे काही करेल ते आता बघू उद्या. आता तर आम्ही जरा वेळ वेळामध्ये आम्ही पनवेलला निघणार आहोत.
माझ्या छोट्या बहिणीकडे. तिथे आमचा मुक्काम असणार आहे. बघू आता उद्या काय घडतं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच. फार म्हणजे फार तो माझा संसार बघून मला खरंच खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. क्लिनिंगला म्हणजे इतकी मेहनत नाही, पण खोक्यात काय एवढं खराब नाही होणार ना प्रतीक?
नाही.
खोके बाहेरून खराब आहे ना. मी
हा, घाण नाही होणार आहे काही.
मी काय विचार केला तरी पण जेव्हा आपण ह्या फ्लॅटमधून काढू ना, तर मी खास तिथं थांबणार आहे की प्रत्येक खोक्यावरची घाण चांगली झटकून झुटकून मगच ते खोकं उचलायचं.
हम्म.
म्हणजे सामानाबरोबर ज्या कुठल्या घरात आपण शिफ्ट होऊ तिथे घाण नाही गेली पाहिजे, कोंडा नाही गेला पाहिजे बुवा, असं ती काळजी घ्यायचं काम मी करणार आहे. पहिली डील आमची ज्या ब्रोकर थ्रू झाली होती त्यांनी मला लालच दिलं की माझ्याकडे खूप फ्लॅट आहे, खूप सगळे फ्लॅट आहे, तुम्ही बघत असाल तर रेडी पोझिशन, लगेच आत्ता तुम्ही शिफ्ट होऊ शकता. म्हणून मी या लोकांना सांगते की त्यांच्याकडचे ऑप्शन बघू, परंतु हे लोक काय ऐकायला तयार नाही. यांचं म्हणणं सोसायटीतून बाहेर जाऊ तर खूप खर्चिक होणार आहे. जसं की ह्या सोसायटीत आम्हाला अकरा हजार आठशे वर सामान न्यायचे द्यावे लागलेले. तर गॉड नोज आता काय होईल उद्याचं उद्याच कळेल.